हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याच जणी कशा आहात? शुभ सकाळ. सकाळ टायमिंग झाले, रुटीनला सुरुवात वगैरे करायची. ह्या मॅटबद्दल, आता हे मॅट नाही आहे, हे रांगोळी आहेत, रांगोळी. तर म्हणसाल इथं काही केलेलं आहे, तर हे क्लीन करून घ्यायचं आहे. नवरात्रीच्या आधी म्हणा मला हे सगळं स्वच्छ करायचं आहे व्यवस्थित, कारण तिथं आता पूजेला लागणार, मग आपण हे वापरलेलं आहे. बाकी अंथरुणं वगैरे जे आहेत ते उद्या मशीनला लावणार आहे. दोन वरती मोठे आहेत, भिजत घातलेले आहेत, आता ते कधी धुवायचं होते. पाऊस आज कुठंतरी उघडला आहे. कंटिन्युअली 2 दिवस कोल्हापूरला पाऊस होता, म्हणजे आमच्याकडे तर होता बाबा, आता बऱ्याच ठिकाणी असेल नसेल मला माहीत नाही आहे, पण पाऊस हा सर्रास जागी होता. बऱ्याच वेळेला असं होतं की दसऱ्याच्या आधी 2-3 दिवस पाऊस उघडतो, पण ह्या वेळेला काय उलटंच होतं. आमच्या समोरच्या भाभी म्हणून आहेत ना, त्यांची तर अंथरुणं 2 दिवस मी बघते <laughs> पावसामध्येच, ते वरनं पाऊस पडत होता, धुतलेली अंथरुणं तशीच होती. आज कुठेतरी त्यांनी आलटून पलटून टाकलेले आहेत, म्हणून मी काय आपल्या क्लिनिंगच्या नादाला लागलेली नव्हती. आता क्लिनिंगचा पार्ट जो आहे तो उद्याचा घ्यायचा आहे, पण याच्याबद्दल कमेंट येतात भरपूर, तर हे चांगलं आहे का, तर एकदम बेस्ट आहे, सणासुदीसाठी खूप छान आहे. प्राईज पण तशीच असणार आहे, कारण याला मेहनत आहे. पाठीमागच्या साईडनं असं आहे बघा, तुम्ही दरवाजाच्या बाहेर रांगोळी म्हणून याचा वापर करू शकता. मी आहे आतल्या साईडला ठेवले, माझी जी बाहेरच्या साईडला ठेवली तेवढी सगळी गेलेली आहे. आणि मला सतत कमेंट आहेत की स्वामींची वस्त्र कुठून घेतली, तर स्वामींची वस्त्र जी घेतलेली आहेत किंवा ज्या ताईने मला पाठवली ना, प्रियंका ताई, त्यांचा नंबर वगैरे सगळ्या डिटेल्स मी ज्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत त्या व्हिडिओमध्येच दिलेले आहेत मी, की बाबा ही वस्त्र कुणी पाठवली, कशी आहेत. एक नव्हे तर 2-3 वेळा मी ते शेअर केलेलं आहे. तो जर नंबर मिळाला तर तुम्हाला जरूर ही करा, नसेल तर इथं स्क्रीनवरती मला जर मिळाला एडिटिंगमध्ये वेळ तर मी इथं स्क्रीनवरती त्यांचा नंबर टाकेन. तर पहिला ना वरती येऊन मशीन लावलेली आहे. मशीनचं काम झालं की मग बाकीची कामं जी आहेत ते आपली दिवसभरात होऊन जातात. आणि त्यात कसं ह्या वातावरणामुळे ना कपडे पण वाळून व्यवस्थित येतात. तर असो, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं थोडंसं आम्ही स्वतःसाठी कसा वेळ देतो, जे आहेत आता आलेले आहेत आपल्याकडे प्रोडक्ट, तर त्याचा वापर कसा करतो बघा. तर आता ना आम्ही सुरुवात केलेली आहे पायापासून. तर हे आहे अगारोचं कॅलस रिमूव्हर. हे कॉर्डलेस आहे, रिचार्जेबल आहे, सोबतच 3 हेड्स रोलरसोबत येत. तर हा आहे कोर्स हेड, हा कठीण जाड डेड स्किन आणि क्रॅक हिलसाठी आहे. हा medium head regular dry skin काढायला परफेक्ट आहे. फाईन हे आपल्या त्वचेला फिनिशिंग देतो, त्यामुळे आपले पाय जे आहेत ते एकदम सॉफ्ट आणि स्मूथ होतात. तर खूप दिवस झालं दादा सांगत होते की मला याचा वापर करायचा आहे, करायचा आहे, पण शेवटी आज फायनली झालं. जसं म्हणतात ना की स्वतःसाठी, मग ते आपण एकत्र मिळून जरी केलं तरी पण बेस्ट आहे. बघा त्यांचे पाय, कारण कामाने इकडच्या तिकडच्या धावपळीने खूप बेकार झालते. तर आता मी थोडंसं माझ्या नेल्सची काळजी घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी वापरत आहे अगारोचा Prima nail drill and polish, ज्यात मेन डिव्हाइसबरोबर 8 प्रोफेशनल हेडसुद्धा येतात. या मेन डिव्हाइसच्या मदतीने आपण स्पीड कंट्रोलसुद्धा करू शकतो, म्हणजे आपल्याला जशी स्पीड हवी आहे तशा पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो. तर हा बघू शकता, हा जो पहिला आहे ना, हा आहे सिलेंड्रिकल मॅगलिंग कटर. हा क्युटिकल्स काढतो, नेल स्मूथ करतो. त्याच्यानंतर long cone bit side walls आणि क्युटिकल्स पॉलिश करतो. निडल बीट नेल्सचे कोपरे साफ करायला परफेक्ट आहे. हा आहे बॅरल बीट, नेल सरफेसला पॉलिश करतो आणि हलके कॅलस रिमूव्ह करतो. तर आपण घरच्या घरी आपले नेल्स जे आहे ते खूप छान प्रकारे पॉलिश व ड्रिलसुद्धा करू शकतो. तर आता म्हटलं दादाचे एवढे पाय सॉफ्ट झाले, तर आता बारी येत आहे थोडंसं मसाज घेणं, स्पा घेणं. ह्या घरच्या घरी जर असेल तर खूप बरं पडतं ना. तर त्याच्यासाठी काढलेलं आहे. हे ऑलरेडी आपल्याकडे प्रोडक्ट आहे, याचा वापर आम्ही वरचेवर करतो. हा आहे अगारोचा रॉयल फुटपा. तर यामध्ये ना गरम पाणी येतं, बबल्स येतात, व्हायब्रेशन, मसाज आणि बरोबर रोलर्स आहेत. आपण आपल्या पद्धतीने टाईम सेट करू शकतो, टेम्परेचर सेट करू शकतो. आपण आपल्या पायांना छान स्पा देऊ शकतो, मसाज देऊ शकतो. आपल्या पायांसाठी आपल्याला हवे तसे लिक्विड जे आहे ते टाकून आपण पाय मसाज करू शकतो. ह्याने आपले ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते इम्प्रूव्ह होतं. तर बघा, कुठेही पार्लरला इकडे तिकडे न जाता तुम्ही घरच्या घरीच पेडिक्युअर जे आहे ते करू शकता. दुसरी गोष्ट बघा, दिवसभर आपण सुद्धा दमतो, आपल्या नवरासुद्धा दमतो, तर त्यावेळेला रोज एक 5-10 मिनटं अशा पद्धतीनं स्पा किंवा मसाज जर केला तर पायाला पण रिलॅक्स मिळतो आणि किती छान फील वाटतं. कारण का सांगते, पूर्ण थकवा निघून जातो. पाणी काढायचं टेन्शन नाही, ऑलरेडी बटन आहे, त्यामुळे इझिली यातलं पाणी निघून जातं. बरं, आता एवढी तर आपण काळजी घेतली, आपल्यासाठी एवढा तर वेळ काढला, पण मेन राहिलं ना. मेन म्हणजे काय बघा, स्पा डे त्याशिवाय कंप्लीट होणार नाही, फेशियलशिवाय कसं कंप्लीट होईल, ते तर मेन पॉईंट असतो. तर याच्यासाठी माझ्याकडे आहे अगारोचा फेशियल स्टीमर रोज गोल्ड. यातील रिमुवेबल वॉटर टँक आहे विथ 100 ml कपॅसिटीचा. फुल टँक भरल्यानंतर 10 ते 15 मिनिट कंटिन्यू स्टीम देतो. हा एलिगंट दिसतो पण काम अजूनच सुंदर करतो. नॅनो स्टीममुळे एलिगन्स ओपन होतात, स्किन खोलवर हायड्रेट होते आणि डर्ट ऑइल सहज निघून जातं. स्पेशली मला आवडेल ते म्हणजे काय, तर स्टीम जे आहे ती UV लॅम्पमधून जाते, म्हणजे फेसला डायरेक्टली मिळणारं स्टीम जे आहे ते हायजिनिक असतं. सोबतच तुम्हाला जर हे कॉटन पॅड्स जे मिळतात ना, याच्यामध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्ही ना इसेन्शियल ऑइल जे आहे ते वापरू शकता किंवा रोज वॉटरचा वापर करू शकता. म्हणजे कसं, एकीकडे तुम्हाला डीप स्टीमिंग मिळतं आणि दुसरीकडे अरोमा थेरपी किंवा हायड्रेशन बूस्ट पण मिळतं. मला पर्सनली हा फीचर जो आहे तो खूप आवडतो, कारण स्किन केअर प्लस रिलॅक्सेशन दोन्हीही एकाच वेळी होतं. तर आता स्वतःसाठी काढलेला वेळ आणि आम्ही दोघांनीही तो वेळ एकत्र काढला, त्यामुळे आणि मजा आली. कारण कसं असतं, एकटं प्रत्येक गोष्टीचा एक म्हणजे उपभोग घेणं आणि एकत्र घेणं यामध्ये फरक असतो ना. तर असो, ह्या प्रोडक्टची जी लिंक आहे ना ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यातलं कोणतंही प्रोडक्ट जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता.
काल ना मी जेव्हा मावशीबद्दल शेअर केलं, भरपूर साऱ्या जणींना वाईट वाटलं. कारण सांगते मी, त्यांनी पाहिलेलं होतं. काही जणांना तर एवढंही आठवत होतं की त्या तुझ्यात काही कार्यक्रम असला की पहिला असायच्या. तर हो, अगदी हे आहे. आणि बऱ्याच जणींना हेही पटलं की खरंच आयुष्य मिळालेलं आहे तर हॅपी जगणं गरजेचं आहे. तर मी आटा कसा मळते, पीठ किती घालते, पाणी किती घालते, या वरचेवर गोष्टी शेअर करत असते, तरीही त्याच ठरलेल्या कमेंट असतात. तर हा माझा तांब्या जो आहे ना तो 3 कपाचा, म्हणजे माझं मेजरमेंटचा जो कप आहे ना, ज्या कपाने मी पीठ घेते त्याच कपाचं माप मी त्या तांब्याचं केलेलं आहे. समजा मी 6 कप पीठ घेतलं तर तो अखंड तांब्या मला ओतावा लागतो. कारण कधीही सांगते, 2 कप तुम्ही पीठ घेतलं तर 1 कप तुम्हाला पाणी घालावं लागणार आहे. हे त्याचं माप आहे. प्रमाण तिथं गरजेचंच आहे. तुम्ही जर प्रमाण जर चुकवलं तर तुमचं पीठ घट्ट तर होईल किंवा पातळ तर होईल. त्यामुळे लक्षात ठेवा की पीठ मळताना ते प्रमाण गरजेचं आहे. तर मी 6ला 1 तांब्या म्हणजे 3 कप घातलेला आहे. तुम्ही तेच करा. आता भजी बनवायचे होते तर त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे आपलं डाळीचं पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, धना पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद घातलेली आहे, थोडासा ओवा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. माझ्याकडे कोथिंबीर संपलेली आहे, हिरवी मिरची संपलेली आहे, त्यामुळे मी ते काहीही घातलेलं नाही. पण याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि आलं याची जर पेस्ट घातली तर भजी खूप चवीला होतात. पडवळची जर भजी बघायला गेलं तर बरेच जण पडवळची भाजी करतात आणि बरेच जण भजी करतात. मी भाजी पण परवा केलेली होती आणि आता भजी करत आहे. तर बॅटर थोडंसं आपल्याला असं करून घ्यायचं आहे की जेणेकरून ते लागलं पाहिजे, जास्त घट्टही नको. जेवढे भजी म्हणजे भज्याचं पीठ आपण पातळ करू ना तेवढं खुसखुशीतपणा जो आहे तो जास्त होतो. आणि जेवढं आपण घट्ट करू, सोडा मी टाकत नाही. मी पहिल्यापासून जर बघायला गेलं तर क्वचितच टाकते. असं कोणी येणार असेल, पाहुणे वगैरे असतील तर त्यावेळेला मी हलकासा सोडा वापरते. आम्ही रेग्युलर जर बनवायचं झालं तर मी किंचितसुद्धा सोडा वापरत नाही, कारण तेल भरपूर पितं, विनाकारणचं पितं ते तेल, आणि नंतर खाताना सगळं भज्यांमधून तेल निघतं, म्हणून शक्यतो सोडा वापरायचा नाही. फुगतात, कधी फुगतात, पीठ पातळ ठेवलं तर तुमचे भजी फुगणार म्हणजे फुगणारच. पीठ घट्ट झालं तुम्ही कितीही सोडा टाका, थोडं का होईना तुम्हाला बघा ते जाणवणार की बाबा असं खुसखुशीत झालेले नाही आहेत. तर मी त्या हिशोबानेच हे करून घेतलेलं आहे. आणि ह्या भज्याला कुरकुरीतपणा जर आणायचा असेल किंवा तुम्ही वडा जरी घरी बनवला आणि त्याला जर कुरकुरीतपणा आणायचा असेल ना, सगळ्यात बेस्ट आहे. ज्यावेळेला पहिल्यांदा तळून तुम्ही बाहेर काढता ना, तर पुन्हा दुसऱ्यांदा सगळं तळून झालं की पुन्हा गरम तेलामध्ये पुन्हा एकदा सोडायचे. यानं काय होतं ना की छान असं कुरकुरीतपणा येतो. लगेच तिकडं मी पनीर रात्री काढून ठेवलेलं होतं, कारण दूध होतं थोडंसं शिल्लक राहिलेलं होतं. मग म्हटलं याचं काय करायचं, तर पनीर काढूया. माझ्याकडे विनेगर आहे, नॉर्मल आपलं जे विनेगर असतं ना ते मी कायम ठेवते. एक चमचा विनेगर टाकलं तरी होऊन जातं, नसेल तर लिंबू जरी पिळलं तरी होतं. पण विनेगरनं कसं पटकन येतं आणि पाणी पूर्ण प्रॉपर सेपरेट होतं. प्रॉपर जर कपड्यामध्ये जर बांधून ठेवलं तर पाण्याचा निचरा पूर्ण होऊन एकदम असं प्युअर पनीर जे आहे ते आपल्याला हाताला लागतं. मी चाळणीमध्ये ठेवून दिलेलं होतं, कारण मला ह्याची भुर्जी बनवायची होती. भुर्जी बनवायची म्हटल्यानंतर मग तुम्हाला एवढं काही असं हे लगद्याची गरज नसते. आता हे पूर्णपणे ग्रेव्हीमध्ये गेलं की पूर्ण सुट्टं होणार आहे. काल ना कमेंट होत्या, जी कमेंट हायलाईट पण झाली, ती कमेंट अशी होती की आटा जो आहे तो वापरू नका, शक्यतो पीठ जे आहे ते दळूनच आणा आणि वापरा. तर येस, ते तुमचं बरोबर आहे आणि मी सुद्धा त्याला सहमत आहे. कारण सांगते मी की असं म्हटलं जातं की 8 ते 10 दिवसाच्या पुढं दळलेलं पीठ खाऊ नये, कारण त्याच्यामध्ये काहीतरी एक प्रक्रिया होते. पण तुम्हाला एक सांगू, हे जे आटा वगैरे हे असतं ना, यांचं कसं असतं तर हे लोकं त्याच्यावरती काहीतरी एक प्रक्रिया करून ते पूर्णपणे सेफ आहे तेव्हाच कुठेतरी सरकार मान्यता आहे. बाकी तुम्ही जे बोलता ते पण बरोबर आहे, पण ते प्रॉपर काही ठिकाणी असं होतं की त्यांना त्याशिवाय पर्यायच नसतो, ते लोकं खातात. आता माझं कसं झालेलं होतं, जसं मी तुम्हाला त्याची कारणं पण दिलेली आहेत. आता इथून पुढे ते एक पोतं जे आहे, तुम्ही जे भरपूर सजेस्ट केले होते की बन्सी आण, हा गहू आण, तो गहू आण, ते आणणार आहे. आणि त्याच्यानंतर मी रेग्युलरप्रमाणे 8 ते 10 दिवसाच्या पुढं न जाऊ देताच फ्रेश फ्रेश पीठ जे आहे ते विकत आणते आणि करते. पहिलाही करत होते, आता कुठे ते थोडंसं कामाच्या व्यापाने म्हणतात ना, पण ते एक गोष्ट आहे की एका गोष्टीसाठी आपण दुसऱ्या चांगल्या गोष्टी दुर्लक्ष करतो, हे मात्र मला मान्य आहे. आणि आठवण करून दिली तुम्ही, त्यासाठी सुद्धा तुमचे मनापासून आभारी आहे. पर ज्यांच्या कमेंट होत्या की स्वामी महाराजांची मूर्ती घरात असल्यानंतर ताई नॉनव्हेज खायला चालतं का, कोण म्हणतं चालत नाही, कोण म्हणतं चालतं. तर मी नॉनव्हेजबद्दल बोलणं सोडलेलं आहे, कारण काय होतं ना की बऱ्याच जणांना ते पटत नाही आहे. त्यामुळे ज्याला जसं आवडतं तसं करावं. जसं आवडतं तसं म्हणजे सांगते मी तुम्हाला, तुमच्या घरात जर महाराजांची मूर्ती असेल आणि तुमच्या जर घरात खाणारे असतील तर शक्यतो गुरुवारचा जो दिवस आहे तो प्रॉपर कटाक्षाने पाळावा. बाकी इतर दिवशी तुम्हाला खायचं असेल तर खाऊ शकता. कारण काय असतं सांगते मी, आपण प्रश्नांची उत्तरं देतो, पण कधीही लक्षात ठेवा की दोन मताची माणसं असतात. म्हणजे ज्याला आपलं मत पटलेलं नसतं तो त्याला वाकडं लावतो. त्यापेक्षा मला असं वाटतं की ज्याची त्याची मर्जी, खायचं असेल तर खाऊ शकता, तुम्हाला प्रॉपर पाळायचं असेल तर पाळू शकता. त्यामुळे आपण कोणाला असंही नाही सांगणार की तुम्ही खाऊ नका, असंही सांगणार नाही कोणाला खा. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा. पण शक्यतो गुरुवार हा असा एक दिवस आहे की ज्या दिवशी खरंच नॉनव्हेज काहीही असू दे, तुमचं कुठला पार्टी असो काहीही असू दे, पण ठराविक आपल्या घरात असे वार आहे जसे मंगळवार असू दे, शुक्रवार असू दे, गुरुवार असू दे. सोबत बरेच जण रविवारी खातात, पण आमच्या इकडे रविवारी असं म्हटलं जातं की ते ना आपल्या कुलदैवताचा वार असतो, त्या दिवशी पण खाऊ नये. मग काही लोकं म्हणतात सगळेच वार पाळले तर मग खायचं कधी. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला जसं योग्य वाटतं त्या पद्धतीने तुम्ही बिनधास्त करा, बिनधास्त तुम्हाला तुमची लाईफ तुमच्या हिशोबाने जगा. परवा जो काही किराणा आणलेला होता ना तो भरायचा राहिलेला होता.
काही गोष्टी एक्स्ट्रा मी जसं म्हटलं ना, मी तर हे काजू हे बदाम मी काय सांगितलेले नव्हते, ते स्वतःहूनच ते दादा घेऊन आलेले होते, कारण त्यांना वाटले की संपलेले असतात. आणि तुम्ही जसं बघितलं मध्यंतरी मी बनवलं, पण ते खाल्लं थोडा दिवस, पण पुन्हा आणि ते नखरे. ह्या घरातली माणसं एक सलग कंटिन्युअली एखाद्या गोष्टीला टेस्ट देऊन खातील असं नाही. लाडू बनवलं, सगळं बनवलं, आता सगळं सोडून दिलं, आता वेळ पण मिळत नाही आहे. आता माझं मलाच असं झालं आहे ना रुटीन की जेवायला वेळ मिळत नाही आहे. त्यामुळे मग ते आपण कशाला आणि डबल मेहनत घ्या. भिजत घालून बघितले, सगळं करून बघितलं, खात नाही आहेत. म्हणून म्हटलं कधी आपण एखादा पदार्थ बनवला तर त्याच्यामध्ये घालायचं होतं. करतात, खातात, पण ते म्हणतात ना कंटिन्युअली त्या गोष्टीवर राहत नाही आहेत. म्हणजे एक आपण असतं ना असा नियम असतो एखाद्याच्या घरामध्ये बघा की सकाळी भिजत घातलेलं असतं, सगळेजण येतात, आपलं आपलं खातात. इथं करतात, खातात, तेवढंच 2 दिवस नखरे करतात आणि तिसऱ्या दिवशी मग दे सोलून, मग ते आठवणच नाही आहे, काढलेलं असतं ते तिथंच राहतं, मग जो तो आपापल्याला पळतो. तेवढं कोणी सांगितलेलं आहे. प्रत्येकाच्या मागं पळण्यापेक्षा खा नाही तर बसा. आता मी सध्या तसं चालू केलेलं आहे. दही कसं लावते ना, एक ताई म्हणते तुम्हाला प्रॉपर दाखव, मी खूप वेळा दाखवलेलं आहे, तरी पण आज त्या ताईंसाठी थोडंफार दाखवून घेतलं. माझी एक सवय आहे, सगळं भांड्यातलं आहे ना रिकामं करून भांडी काढायची. आता फ्रीज थोडासा आतून ना पुसून घेतला आणि डबे कसे ठेवते काय ठेवते, तर हे बघा फ्रीज मोठा आहे, भरपूर मोठा फ्रीज आहे. याच्यामध्ये आतल्या पाठीमागच्या साईडला जो जागा आहे ना तो मी स्टोरेजसाठीच केलेला आहे. मैदा म्हणा, बेसन म्हणा, तांदळाचं पीठ म्हणा, काही डाळी म्हणा, कडधान्य म्हणा, ह्या गोष्टी शक्यतो मी अशा आतल्या साईडलाच ही पाठीमागची जागा आहे ना तिथं ठेवून देते. आणि पुढचा जो जागा आहे ना तो मी माझ्या वापरासाठी वापरत असते. आणि बऱ्यापैकी जर बघायला गेलं तर फ्रीजमध्ये ठेवलेल्या वस्तू ज्या आहेत त्या खराब होत नाहीत, त्याला कुठलंही वातावरण असू दे, काही असू दे. तर हा आहे माझा फ्रीज. आता भाज्या ज्या आहेत त्या बऱ्यापैकी संपत आलेल्या आहेत. वरचे बॉक्स बघू शकता, त्यात थोडंफार थोडंफार असेल. बाकी बुधवारचा जो दिवस असतो तो आमचा दिवस असतो, त्यामुळे तुम्हाला आता फ्रीज जो आहे तो मोकळा दिसत आहे पूर्ण, कारण एकदाच भाज्या भरल्या की मी आठवड्याच्या भरते. बरं, ज्यांना बघायची होती आपली गंगूबाई काम कशी करते, तर एक नंबर काम करते. त्या कोपऱ्यात मला डेलीला जायला सुद्धा येत नव्हतं, कारण झाडू पाठीमागे पोचत नव्हता. पण ह्या मॅडम जातात, अगदी कडेपर्यंत जातात, कितीही काही कचरा असू दे तो क्लीन करतात. फक्त जसं म्हटलं एकदम मोठा कचरा नाही चालत, जसं आता मोठा कागद आहे, आपण काही खाऊ खाल्लेले कागद आहे, तर ते तेवढं नाही चालत. छोटा छोटाच कचरा पलीकडच्या साईडला असतो, थोड्या थोड्या जाळ्या जळमाटं जी असतात ना ती जाते, स्वतः स्वतः झाडू पण मारते, स्वतः स्वतः पुसून पण येते. म्हणजे कानाकोपऱ्यातली जी क्लिनिंग आहे ना ती ही खूप छान करते. तर असो, हिचा जो काही व्हिडिओ असेल ना तो ब्रँड करून मला जेव्हा येईल की बाबा अप्रुव्हल, त्यावेळेला मी तुम्हाला शेअर करेनच, पण तुमच्या रिक्वेस्ट होत्या म्हणून तुम्हाला थोडक्यात मी शेअर करत आहे. तर ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. आता उद्यापासून येणारे 9 दिवस जे असणार आहे ते आपल्या घरामध्ये पुन्हा एकदा धार्मिक वातावरण, खूप छान वातावरण असणार आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.